हाय मंडळी, आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे ट्रॅव्हलर्स फोटोग्राफी असोसिएशन यांच्या महाराष्ट्राचा गोड गणेशोत्सव या प्रदर्शनाला. हे प्रदर्शन काळाचौकी येथील अभुदय नगरच्या समाज मंदिर हॉलमध्ये दोन, तीन, चार ऑगस्ट या दिवशी सकाळी अकरा ते रात्री नऊ या वेळेत भरवण्यात आलं आहे. गणपतीच्या मूर्ती कारखान्यात तयार होण्यापासून ते मूर्तीचं विसर्जन होईपर्यंत, लहान मुलांनी बनवलेल्या मातीच्या मूर्तीपासून ते लालबागच्या राजाच्या मूर्तीपर्यंत सगळ्या प्रकारचे गणपती या प्रदर्शनात समाविष्ट आहेत. सुरुवातीचे फोटोज जितके बाप्पाच्या आगमनाची चाहूल देतात, तितकेच विसर्जनाचे फोटोज डोळ्यात पाणी आणतात. कोकण आणि गणेशोत्सव यांचे एक वेगळं नातं आहे. त्यामुळे कोकणातील संस्कृती दाखवणारेही काही फोटोज प्रदर्शनात आहेत. प्रदर्शनात फिरताना गणेशोत्सवाचे दहा दिवस इथेच जगल्याचा अनुभव येतो. प्रदर्शनाच्या शेजारी काही स्टॉल्स आहेत. तिथे तुम्हाला बाप्पाचे मखर, दागिने, कापडी कुर्ते, अक्षर गणेश, शोभेच्या वस्तू, इमिटेशन ज्वेलरी, कॅमेराज ह्या सगळ्या वस्तू पाहायला मिळतील. तर प्रदर्शनाला नक्की भेट द्या आणि तुम्हाला कोणता फोटो आवडला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा.